तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराचा धुरळा उडालाय. प्रचारादरम्यान सत्ताधारी विरोधक एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडतायत. विशेष म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी एनडीएचा प्रचाराचा मुख्य चेहरा हे पंतप्रधान narendra modi आहेत. मोदींच्या 10 वर्षाच्या कार्यकाळातील विकासाच्या जोरावर यंदा एनडीए निवडणुकीत उतरली आणि दुसरीकडे याच कार्यकाळातील कामांवरून विरोधक मोदींवर वैयक्तिक टीकेच्या फैरी झाडतायत. तर पंतप्रधान मोदींचा भूत गब्बर सिंग असा उल्लेख करत संजय राऊतांनी वैयक्तिक टीका केली आहे. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार जुंपली आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या निवडणुकीचा इतिहास पाहता जेव्हा जेव्हा विरोधकांनी मोदींवर वैयक्तिक टीका केली त्या प्रत्येक व्यक्तिगत टीकेनं मोदींना आणखी बळ दिल्याचं दिसलंय.
तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काळ ठरवेल. आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे. लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला. भूत आला म्हणतात, भूत आलं. लोकांना आता हा चेहरा नको, लोक मुलं घाबरतायत. गब्बर नंतर जर कोणता चेहरा लोक घाबरत असेल तर या चेहऱ्याला घाबरतायत. हा चेहरा नकोय लोकांना. बोलू द्या फडणवीसांना. बरं, काही भुताटकी आहे भाजप म्हणजे, त्याचं नेतृत्व म्हणजे.
बोलता कि परिवारवाद है, परिवार के लिए लोग लड़ रहे हैं। तुम्हारे पास परिवार नहीं है और तुम्हारी माताजी जब, और तुम हिंदू भी नहीं है, तुम्हारी माताजी का जब देहावसान हो गया तो हर हिंदू अपने माँ के शोक में केश दाढ़ी बनवाता है, दाढ़ी छिलवाता है। क्यों नहीं छिलवाया बताओ?
रक्षा मंत्री का हर अफसर कहता है कि चौकीदार, चौकीदार, चौकीदार।
आणि यानंतर बातमी ती म्हणजे 28 मार्च 2023ला कर्नाटक विधानसभा निवडणुकांसाठी प्रचार ऐन रंगात आला होता. यावेळेस काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान मोदींचा विषारी साप असा उल्लेख केलाय. यावर उत्तर देताना साप भगवान शंकर यांच्या गळ्याची शोभा आहे आणि त्यामुळेच ईश्वररूपी जनतेच्या गळ्यातील साप होणं मला मान्य असल्याचं म्हणत मोदींनी पलटवार केलाय. तर खरगे नेमकं काय म्हणाले होते पाहूयात.
ಮತ್ ನೀವೇನಾದ್ರೂ ತಪ್ಪು ತಿಳ್ಕೊಂಡ್ರಿ, ಮೋದಿ ಅಂದ್ರೆ ಈ ವಿಷದ ಹಾವಿದ್ದಂಗೆ. ನೀವಂದ್ರೆ ಏ ಇದು ವಿಷ ಅದ ಇಲ್ಲ ನೋಡೋಣ, ಸ್ವಲ್ಪ ನೆಕ್ ನೋಡೋಣ ಅಂತ ನೆಕ್ಕಕ್ ಹೋಗಿರಿ, ನೆಕ್ಕರು ಸತ್ತ.
ಇಲ್ಲ, ಇದು ವಿಷ ಅದಾನೋ ಎಲ್ಲೋ ಮೋದಿ ಕೊಟ್ಟಣ, ಒಳ್ಳೆ ಮನುಷ್ಯನ ಪ್ರಧಾನ ಮಂತ್ರಿ, ನಾವು ಸ್ವಲ್ಪ ನೋಡೋಣ, ನೆಕ್ ನೋಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ವಿಷಯವನ್ನ ನೆಕ್ ನೋಡಿದ್ರೆ ನೀವು ಮಲಗೇ ಬಿಡ್ತೀರಲ್ಲಿ.
2007च्या गुजरात विधानसभा निवडणुकीमध्ये सोनिया गांधींनी मोदींचा मौत के सौदागर असा उल्लेख केलाय. यावेळेस मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. नवसारी इथल्या प्रचारसभेत बोलताना सोनिया गांधींनी गुजरातचं सरकार चालवणारे खोटारडे आणि मौत के सौदागर असल्याचं म्हणाल्या होत्या. त्यानंतर गुजरात भाजपनं प्रचारात आक्रमक पवित्रा घेत काँग्रेसवर हल्लाबोल सुरू केला. तर त्या विधानसभा निवडणुकीत गुजरातमध्ये भाजपनं 117 जागांवर विक्रमी विजय मिळवला. तर आजपर्यंत विरोधकांनी वारंवार मोदींवर वैयक्तिक टीका केली आहे. विरोधकांच्या या सगळ्या टीकांना नेटवर्क 18च्या रायझिंग भारत या कार्यक्रमातून पंतप्रधान मोदींनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूयात.
हमारे जो विरोधी हैं वो भी नए कीर्तिमान बना रहे हैं. आज ही उन्होंने मोदी को 104वीं गाली दी है. औरंगजेब कहकर नवाजा गया है. मोदी की खोपड़ी उड़ाने का ऐलान किया गया है. इन सब पॉजिटिव नेगेटिव बातों के बीच दुनिया का सबसे बड़ा इलेक्शन जारी है.
आणि या सगळ्या बातम्यांचं बुलेटिनमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा न्यूज 18 लोक.